ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून स्मृतीस विनम्र अभिवादन. भारताची पुण्याई होती म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म आपल्या देशात झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली घटना आणि संविधानावर संपूर्ण देश आधारित आहे. आपल्या पवित्र संविधानाच्या विचाराचा वारसा इतर देशातही जोपासला जात असल्याचे प्रतिपादन सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी केलं. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे बुधवारी महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करताना ते बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक अनुप मधाळे, जय कडाळे, सुनील कुरुंदवाडे, रामदास मधाळे, गौतम ढाले, शाहीर आवळे आदींची भाषणे झाली. शहरातील विविध सामाजिक संस्था, दलित, बौद्ध संघटना, पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी स्मारक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.